नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय हा अत्यंत ज्वलंत आणि तितकाच संवेदनशील आहे. म्हणजे वर्तमानपत्र उघडलं की संपूर्ण वाचावं की नाही वाचावं इतकी भीती मनात बसणाऱ्या बातम्या दिसायला लागतात. विनयभंग, बलात्कार, बलात्कार करून खून. अरे कुणाचा बलात्कार? दोन वर्षे, अडीच वर्षे, तीन वर्षे, साडेतीन वर्षे, साडेचार वर्षे वय आहेत का त्या लेकरांचे ज्याच्यावर तुम्ही अत्याचार करतायत? त्या नराधमांना अक्कल नसावी का हो? म्हणजे थरकाप उडतो की आपल्याला मुलं बाळं आहेत हे का विसरत असतील ही मंडळी, किंवा आपणही कुणाचे तरी मुलं बाळं आहोत असं. म्हणजे हे अतिशय निंदनीय कृत्य आहे जे की मी शब्दात व्यक्त नाही करू शकणार माझ्या भावना. संवेदनशील व्यक्तीला हे बिलकुल सहन होणारी गोष्ट नाही आहे. मंडळी, मला आपल्याशी एकच मुद्दा इथं हायलाईट करायचा आहे. आपण सर्वजण पालक आहात, या समाजाचे घटक आहात आणि समजदार आहात. समजदार व्यक्तींनीच आता पुढं येण्याची गरज आहे. कायदा कायद्याचे कामं करतच राहील, परंतु ज्यांच्यावर ही वेळ आलेली आहे त्या कळ्या फुललेल्या पण नव्हत्या हो. अजिबात या गोष्टीवर काय म्हणजे या नराधमांविषयी आपण बोललं पाहिजे. मित्रांनो, मला आपल्याला विनंती अशी करायची आहे की आपण जेव्हा आपला पाल्य एखाद्या शाळेमध्ये प्रवेश देता त्याला, तर आता येथून पुढे माझी नम्र विनंती आपल्याला की आपण स्वतःच त्या शाळेचं स्ट्रक्चर स्वतः एकदा भेट द्या, मुद्दाम भेट द्या. अगदी फ्री फ्रँकली सांगा त्या मॅनेजमेंटला, जे कोणी तिथं हेडमास्टर हेडमिस्ट्रेस असतील त्यांना रिक्वेस्ट करा की sir, I would like to visit your school and premises. एकदा मला तो सगळा परिसर पण पाहून घ्यायचा आहे. एकदा भेट द्याच तुम्ही. भेट दिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की ओके, कुठे आहे बाथरूम, अमुक अमुक ठिकाणी, कसा आहे तिथं जाण्याचा रस्ता, एंट्रन्स वगैरे, खिडक्या कशा आहेत, दरवाजे कसे आहेत, हे सगळं तुम्ही बघा. तुम्हाला सुरक्षित वाटतं का? कारण उद्या तुमच्या पोटचा गोळा तिथं जाणार आहे. काय कळते आपल्या लेकराला? अजिबात कळत नाही. आपले लेकरं म्हणजे अल्लड आहेत, अल्लड, कुठेही बिचारे निघतात, हे बाथरूममध्ये जा, शाळेतल्यानी सांगितलं ते जाणारच आहे. एकदम आडोशाला बाथरूम असेल, निर्जन स्थळी असेल, प्रामाणिकपणे त्यांना विनंती करा की सर तुम्ही हे बाथरूम शिफ्ट करा, अशा ठिकाणी करा की मुलाचा आवाज दुसऱ्या माणसांना लवकर आला पाहिजे, येथून दूर आवाज येण्याची शक्यता कमी आहे. एवढं तर करू शकता. बरं, तिथं सी सी टी व्ही कॅमेऱ्याची काही व्यवस्था आहे का? मॅनेजमेंटला परत रिक्वेस्ट करा की सर तुम्ही कृपा करून इथे लावून घ्या. का? कारण इकडं बाथरूमला वगैरे येणाऱ्या सं मुलांची संख्या किती असते? एक दोन, गडबडीत एकच येते शक्यतो.
तर एक वेळेस वर्गामध्ये मुलांना सुरक्षित वाटतं कारण तिथं मॉब असतो, गर्दी असते. इथे मात्र येणाऱ्याची संख्या एक आणि दोन आहे. कृपा करून तिथं तुम्ही ते तसं कराच. सुरक्षित स्थळी बाथरूम असू द्या, काही लाजायची गोष्ट नाही हो, अजिबात लाजायची गोष्ट नाही. की आपण काय करतो, बाथरूम अशा एका कोपऱ्यात नेऊन टाकतो, काय वाटेल आणि कसं. अरे तिथून आउटलेटची व्यवस्था व्यवस्थित करा ना तुम्ही, अजिबात नाही, कारण इथंच मुलं ट्रॅप होण्याची दाट शक्यता आहे. मला एक दुसरा मुद्दा आवर्जून इथं हायलाईट करायचा आणि तो तुम्ही सर्वांनी आपल्या परिचयातल्या व्यक्तींना, आपल्या समाज घटकांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना ती गोष्ट सांगायची. ते म्हणजे असं माझ्या लक्षात आलं मित्रांनो की जेव्हा ही मुले तुम्ही शाळेमध्ये पाठवता, मग पाठवताना तुम्ही त्यांना रिक्षा लावून देता. बरं, आता शाळा दूर आहेत वगैरे, अंतर आहे, मला हे सगळं मान्य आहे, पालकांनाही वेळ नाही आहे, प्रत्येकाच्या अडचणी आहेत, नो डाऊट. कुणी त्याच्यात काही निष्काळजी म्हणून किंवा मला घरी आराम करायचा म्हणून मुलं असं नाही, बरोबर, आपल्यालाही कामं करावेच लागतात आणि तितक्याच विश्वासानं आपण शाळेची रिक्षा लावतो. आता रिक्षा लावताना तुम्ही पैसे भरता की नाही, साहजिक आहे, आपणच पे करतो. मग आपण पैसे भरतो तर आपण एकदा तरी विचार करावा ना की मुलं किती आहेत या रिक्षामध्ये. बरं, रिक्षाची कॅपॅसिटी किती आहे, इतकी आहे, ओके. मग त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा मुलांची संख्या वाढते तर ते मुलं मुली बसतात कुठे? मी जेव्हा सकाळी किंवा दुपारी ते जेव्हा मुलं येता जातात तर रिक्षा पाहतो, अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे की मुलं मुली त्या रिक्षावाल्यांच्या मांडीवर बसलेली मी पाहतो मित्रांनो. हे तुमच्या लक्षात येऊ नये की ही गोष्ट योग्य नाही का? रिक्षामध्ये जागा नाही म्हणून आपला मुलगा समोर बसला, रिक्षामध्ये मागं गर्दी आहे म्हणून मुलगी समोर बसली. कुठे बसली, कुठे बसली मुलगी? रिक्षावाल्याला अगदी खेटून. अंतर काही सेकंदाचं आहे का ते? अजिबात नाही. दहा पंधरा मिनिट तुम्हाला प्रवास करायचा आहे. हँडल वगैरे ह्या करताना गोष्टी कुठं कुठं टच होतो. समजते ना माझा मुद्दा? काही गोष्टी आता तुम्हाला इशाऱ्यात कळू द्या. आणि काही काही तर ते नवीन मुलं जे असतात रिक्षा चालवणारे, ते तर मुलांना मुलींना हळूच तुमच्या घराच्या पुढं गेले, हां इधर आ जाओ, इधर इधर थोडा सामने आके बैठो. काय कळणार आहे आपल्या लेकराला? त्याला वाटत असेल बरोबर आहे, इकडे तिकडे असं टर्न करताना मला धक्का लागायला किंवा मी बाहेर पडेल किंवा आणखीन त्याच्या पलीकडे दोन लेकरं बसलेले असतात, त्याला मधात घेतात. हेही तुम्ही थोडंसं डोळे उघडे ठेवून बघा मायबाप हो, तुम्हाला कळेल की हा मुद्दा किती सेन्सिटिव्ह आहे. आणि मग याच्यातूनच ती भावना उत्तेजित होते आणि तो नराधम कधीतरी त्या लेकराचा जीव घेतो.
म्हणून माझी नम्र विनंती आहे, रिक्षामध्ये गर्दी आहे, हात जोडायचे, आम्हाला तुमची रिक्षा नको. आम्ही शाळेवाल्याला विनंती करू की एक परत दुसरी रिक्षा द्या, मुलांची गर्दी आहे, मुलांची संख्या वाढली ना, द्या ना दुसरा रिक्षा, तुम्ही दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे ना तुम्ही रिक्षा. तुम्ही फुकट देताय का? नाही, आम्ही पैसे भरतोय ना. मग एकाच रिक्षामध्ये पंधरा पंधरा आणि वीस वीस मुलं कशाला हवेत तुम्हाला? दुसरी एक रिक्षा द्या आम्हाला, तिच्यात पाठीमागं. आणि माझी तर आता ही वय आहेत का हो, साडेतीन आणि चार वर्षे, काय म्हणजे म्हणावं यांना? ठीक आहे, एखाद्या विशिष्ट वयात आल्याच्या नंतर आपण भारतीय संस्कृतीतले लोकं म्हणायचो की जपलं पाहिजे मुलींना, जपलं पाहिजे मुलांना. हे हे साडेतीन आणि चार वर्षांच्या मुलांवर मुलींवर जर अत्याचार करतात तर यांना कोणत्याही वयाची वगैरे काहीही देणं घेणं नाही मंडळी. आता आपणच सजग होऊयात, आपणच आपल्या मुलांशी याच्यावर बोलूयात. शरीर ज्ञान संस्कार आपल्यालाच आपल्या पाल्यांवर करावे लागणार आहेत. त्यांचे मित्र बना, तुम्ही ऑलरेडी मित्र आहातच त्यांचे. आईवडिलांना माझी नम्र विनंती राहील की आल्याच्या नंतर मुलांना मुलींना फ्री फ्रँकली बोला, लाजू नका. शरीर आहे ते त्यांना ते सांगितलंच पाहिजे की बाळ असं असतं तसं असतं. पण माझा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा, एका रिक्षामध्ये मुलांची गर्दी जास्त आहे म्हणून आपला मुलगा समोर बसला ही कौतुकास्पद गोष्ट नाही. तुम्ही स्वतः गाडी चालवत असाल ना, तुम्हाला माहिती आहे ना मुवमेंट कशी होते, व्हायब्रेशन मोड असतो तिथं. कशाला बसवायचे आपले लेकरं दुसऱ्यांच्या मांडीवर? काही गरज आहे का? दुसरी रिक्षा लावा, तुम्ही तुमच्यात युनिटी करा. त्या रिक्षामध्ये सोळा झाले ना, आठ जणांच्या पालकांशी कॉन्टॅक्ट करा, आपण दुसरी रिक्षा लावूया, मुलं पाठीमागच बसले पाहिजे. म्हणजे काय होईल की तसे काही प्रकार घडणार नाही. हा व्हिडिओ शक्य तितक्या लोकांपर्यंत कळवा, त्यांना पाठवा आणि त्यांच्याशी मुद्दाम बोला की आपला पाल्य, आपली मुलगी, आपला मुलगा रिक्षावाल्याच्या केबिनमध्ये बसता कामा नये जोपर्यंत त्याला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव येत नाही. नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या मुलांना याची जाणीव आलेली असते, ते समजूही शकतात, ते लगेच त्यांना सडेतोड उत्तरे देऊ शकतात, ते रिटॉर्ट नो डाऊट. पण ह्या लेकरांना मात्र ही कळी खुलवण्या अगोदरच हे लोकं खोडून टाकत आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपला पाल्य रिक्षावाल्याच्या केबिनमध्ये बसणार नाही याची दक्षता घ्या. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थांबतो. जय हिंद.